खरं तर मुख्यमंत्र्यांनी ह्या प्रश्नांवर त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता आणि पक्षातून त्यांना हकालपट्टी द्यायला पाहिजे होती, कारण महाराष्ट्रातील आणि देशातील धनगर समाज हा भाजपसोबत आहे, हिंदू म्हणून त्यांना घेतलं जातं ना. शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आजही हा निर्लज्ज आमदार काय सांगतो माहिती का, की आम्ही दऱ्याखोऱ्यातली मेंढपाळाची लेकरं आहेत. अरे ही ओळख तूच ना, तुला लाज वाटत नाही का? तुला पण मेंढ, तू पण मेंढ्या सांभाळ ना. तू आज तरुणांना लेकरांना काय सांगतो की माझा गावखेड्यात समाज मेंढ्या सांभाळतो. तुझा बाप, तुझी माय, तुझा भाऊ, तुझे ले- गोपीचंद पडळकरांना माझं शेवटचं एवढं आव्हान आहे की आम्ही शांत आहोत म्हणजे संत नाहीत.
नाही, काय चॅलेंज आहे?
आणि यानंतर तू राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोड, पण कोणत्याही महिला भगिनी असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आमदार, मंत्री, खासदार, लोकप्रतिनिधी असतील यांच्यावर जर तू अशा पद्धतीचे घाणेरडे आरोप केले, तुला रस्त्यावर कपडे फाटूस तर आम्ही मारल्याशिवाय राहणार नाहीत. किंवा आमच्या पक्षाच्या पूर्ण कार्यकर्त्याला सांगतो, बिरोबा हा धनगर समाजातील लोकांचाच नाही तर अठरा पकड जातीला मानणारा महाराष्ट्रही हा शिवशाहू फुले आंबेडकरांचे. बिरोबा काय ह्याच्या एकट्या बापाचं नाहीये. यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर असतं. आणि परत हा मीडियाला सांगतो की मी बावीसव्या वर्षी सफारीमध्ये फिरत होता. तू पंधराव्या वर्षापासून चोऱ्या करीत होता, मग बावीसव्या वर्षी सफारीने फिरशील ना. अरे मोठ्या हिमतीने आणि कष्टाने काम केलं असतं ना, तू पाय पाय सुद्धा फिरला नसतास.
मागच्या दोन दिवस दोन दिवसांपासून सोशल मीडियावर गोपीचंद पडळकर आणि फक्त गोपीचंद पडळकर आपल्याला पाहायला मिळतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar यांच्या गटाकडून गोपीचंद पडळकरांचा तीव्र विरोध केला जातोय. रस्त्यावर निदर्शनं केली जातील आणि गोपीचंद पडळकरांवर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी केली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar गटाचे के के वडमारे माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे त्यांच्या ज्येष्ठ नेत्यावर गोपीचंद पडळकरांनी खालच्या स्तरावर जाऊन टीका केलेली आहे. काय सांगाल, तुमची आज भावना काय आहे गोपीचंद पडळकरांच्या टीकेवर?
काय असतं माहिती का, काही नालायक लोक असतात, सत्तेच्या मलिद्याखाली स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबाचं चांगभलं करणारे काही नालायक लोक असतील, जे पातळी सोडून म्हणजे त्यांची काय म्हणतात लायकीच ती असती. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आमच्या पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ नेते जयंत पाटील साहेब आणि त्यांचे वडील यांच्या कुटुंबावर त्यांनी अतिशय खालच्या भाषेची केलेली, ह्यांची पैदासच तेवढी खालच्या भाषेची आहे. गोपीचंद पडळकरांचा जन्मच खालच्या पट्टीत झालेला आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीचं वक्तव्य ते करत आहेत. एखाद्या आईचा, बहिणीचा, एखाद्या कुटुंबाचा आपण आदरपूर्वक मानसन्मान केला पाहिजे. ठीक आहे, आपल्याला एखाद्याला रिस्पेक्ट देणं होत नाही तर त्याचं डी त्याचं आपण खच्चीकरण करू नये. आता राजाराम पाट राजाराम पाटील साहेब आज आपल्यात नाही आहेत, ते स्वर्गीय झाले. सहकार महर्षी म्हणून त्यांनी या राज्याच्या सभागृहात काम केलेलं आहे. जयंत पाटील साहेबाची सहावी सातवी टर्न आहे, ते ज्येष्ठ नेते आहेत, माजी मंत्री राहिलेले आहेत, त्यांच्याबद्दल असं बोलले जातं. वास्तविक पाहता हे गोपीचंद पडळकर आहेत का टोपीचंद पडळकर हे बोलत नाहीत. हे बोलतात ते देवेंद्र फडणवीस बोलतात, बोलतात ते बावनकुळे बोलतात, बोलतात ते चंद्रकांत पाटील बोलतात, बोलतात ते भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शहा बोलतात. ह्या सर्वांचा त्यांना सपोर्ट असल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचा एक आमदार बोलू शकतो? गोपीचंद पडळकर सारखे असले चाटुगिरी करणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत सभागृहात. दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी अनेक लोक आहेत ना, त्यांना बोलता येत नाही का? परंतु हा पाळलेला आहे, त्याच्यामुळे याला स्क्रिप्ट दिली जाते आणि हा बोलतो.
नाही, देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं होतं की मी बोलण्याचं समर्थन करत नाहीत, बोलणं चुकीचं आहे, ज्येष्ठ नेत्यांवर असं बोलणं योग्य नाही आहे. तुम्हाला कसं म्हणता येईल असं की देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून बोलणं किंवा मग त्यांचं समर्थन असतं?
हे बघा, देवेंद्र फडणवीस जे आता तुम्ही सांगितलं ते बोलले की मी समर्थन करत नाही, परंतु त्याच प्रश्नाच्या पुढे बोलताना त्यांनी काय सांगितलं माहिती का, की गोपीचंद पडळकर यांना पुढे खूप भविष्य आहे, ते पुढे खूप मोठे नेते होणार आहेत. म्हणजे पत्रकार त्यांना प्रश्न विचारतात की ही महाराष्ट्राची संस्कृती का, हा शिवशाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे संत भगवान बाबा बिरसा मुंडा अहिल्याबाई होळकरांचा हा महाराष्ट्र हा देश आहे. आणि ह्या पुरोगामी विचारामध्ये पत्रकार त्यांना विचारतात. आता पत्रकार हा लोकशाहीचा काय म्हणतात आधारस्तंभ आहे, मीडिया मीडिया प्रश्न विचारतोय की तुमच्या पक्षाच्या आमदारांनी जयंत पाटील साहेबांच्या कुटुंबावर त्यांच्या आईवर अशा पद्धतीचे घाणेरडे त्यांनी आरोप केलेत, तुमचं त्या आमदाराबद्दल काय मत आहे? हे काय सांगतात की माझा त्याला माझं त्याला काय म्हणतात त्याला माझं समर्थन नाहीये, परंतु गोपीचंद पडळकर हे खूप मोठे नेते होणार आहेत.
समर्थन नाही.
मग आता ह्याचा अर्थ काय आहे? तुमचं समर्थन असल्याशिवाय मोठे नेते होतील का? अंधारातून यांनी सांगायचे आणि उजेडात गोपीचंद पडळकरांनी बोलायचं. खरं तर मुख्यमंत्र्यांनी ह्या प्रश्नांवर त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता आणि पक्षातून त्यांना हकालपट्टी द्यायला पाहिजे होती, कारण महाराष्ट्रातील आणि देशातील धनगर समाज हा भाजपसोबत आहे, हिंदू म्हणून त्यांना घेतलं जातं ना. आज बीड असेल, पुणे असेल, औरंगाबाद असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, या महानगरामधील गावखेड्यामध्ये धनगर समाजाच्या लोकांना एकत्रित करण्यासाठी त्यांनी त्यांच्या आमदारकीचा उपयोग करायला पाहिजे होता, त्यांचे प्रश्न सोडायला पाहिजे होते. धनगर समाजातील जे काही लोक आहेत पुणे मुंबई महानगरामध्ये शिक्षणासाठी त्यांच्यासाठी हॉस्टेल उघडायचे असतील, यू पी एस सी असेल, एम पी असेल, शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी. आजही हा निर्लज्ज आमदार काय सांगतो माहिती का, की आम्ही दऱ्याखोऱ्यातले मेंढपाळाचे लेकर आहेत. अरे ही ओळख तूच ना, तुला लाज वाटत नाही का? तुला पण मेंढ, तू पण मेंढ्या सांभाळ ना. तू आज तरुणांना लेकरांना काय सांगतो की माझा गावखेड्यात समाज मेंढ्या सांभाळतो. तुझा बाप, तुझी माय, तुझा भाऊ, तुझे तुझे जे भाऊ आहे, आता तुम्ही पाठीमागे बघितलं असेल ह्याच्या भावानी कशा पद्धतीने एका आजीची जमीन या ठिकाणी लिहून घेतली होती. ती महिला, ती आजी जिवंत असताना सुद्धा तिचा खोटा अंगठा, खोट्या सह्या घेऊन जमीन घेतलेली. हे चोट्टे येतं. ह्यांना काय आरोप आहे? जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबांवर आरोप करतात, जयंत पाटील साहेबांच्या वडिलांवर आरोप करतात. तू तुझ्या आमदारकीपुरतं बघ ना, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, एवढंच गोपीचंदनी बघितलं पाहिजे.
नाही, त्यांचं नेहमी टीकेमध्ये सगळं आयुष्य चाललेलं आहे. राजकारणामध्ये ते असताना मग मागे नील नीलम गोऱ्हे असतील, सभागृहामध्ये सुद्धा त्यांची खडाजंगी पाहायला मिळाली. म्हणजे कुठेतरी स्थळ ढासळत चाललेला आहे राजकारणाचा. एका सभागृहाच्या अध्यक्षाबद्दल सुद्धा अशा प्रकारचं वक्तव्य करणं, त्यांना दम देऊन बोलणं हे कितपत योग्य आहे? राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अलीकडच्या काळामध्ये पाहायला मिळतात, काय सांगाल?
बरं झालं तुम्ही तो विषय काढला. ज्या पद्धतीने विधानसभेचं सर्वोच्च पद म्हणून आपण सभापतीकडे बघितलं जातं, त्या ठिकाणी महिला सभापती असताना त्या ठिकाणी विरोधी पक्षातल्या सत्ताधारी पक्षात आहेत, पण त्यांना आरोच्य भाषेत मला नाही विचारायचा प्रश्न.
सत्तेतल्या आहेत त्या.
हा ना, सत्तेतील आहेत ना, सरकारमधील म्हणलं, सरकार सरकारमधील त्या सभापती आहेत आणि त्यांना आरोच्य भाषेत मला नाही प्रश्न विचारायचा. अरे हेच जर दुसऱ्या पक्षातील आमदारांनी केलं असतं, ह्याच्या अगोदर सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आमदारांनी सभागृहामध्ये सभापतींना, तालिका सभापतींना प्रश्न विचारले होते, त्यांना निलंबित केलं होतं. तेरापैकी अकरा आमदार निलंबित केले होते. याच्यावर कोणतीच कारवाई नाही. उलट याला प्रमोशन देण्याची भाषा देवेंद्र फडणवीस करतात. मग कोण ह्याला जे काही पेड ट्रोलर्स आहेत का, पेड ट्रोलर्सच्या माध्यमातून गोपीचंद पडळकरांनी काही पाळलेले लोक आहेत, ते काय करतात, अतिशय पवार साहेब असेल, सुप्रियाताई सुळे असेल, रोहित पाटील, रोहित पवार असतील आमचे, ह्या लोकांवर, लोकप्रतिनिधीवर जे की लोकांमधून निवडून आहेत त्यांच्यावर खालच्या भाषेच्या टीका करायच्या. वास्तविक पाहता त्या अकाउंटवर जर गेलं का तर सगळे अकाउंट फेक असतात, त्याच्यावर फक्त गोपीचंद आणि बिरोबाचं नाव घेतो. बिरोबा हा धनगर समाजातील लोकांचाच नाही तर अठरा पकड जातीला मानणारा महाराष्ट्रही हा शिवशाहू फुले आंबेडकरांचे. बिरोबा काय ह्याच्या एकट्या बापाचं नाहीये. यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर या कुटुंब हे राजघराणे, ह्या राजघराण्याचे नाव घ्यायची ह्याची लायकी आहे का? जर ह्या राजघराण्याने याच्या इतकी हुजरीगिरी केली असती ना ते कधीच केंद्रीय मंत्रिमंडळात असते. परंतु ते लोक हे आपण महापुरुषांचे वारसदार आहोत, त्या पद्धतीने त्या त्या समतेच्या लाईनमध्ये चालतेत आणि हा पाळलेल्याच्या लाईनमधला आहे. त्याच्यामुळं त्यांच्या धनगर समाजाबद्दल याला आपण तुम्ही समाजाचं म्हणू नका, हा पाळलेला आहे.
नाही, ने गोपीचंद पडळकरांनी सुरुवातीला म्हणजे जेव्हा ते राजकारणात आले, राजकारणात म्हणण्यापेक्षा हा राजकारणात येऊ घातलेले होते, वंचित बहुजन आघाडी, मग तिकडं पा अगोदर जानकर यांच्याकडे जाऊन असताना भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका, जर त्यांनी आरक्षण दिलं नाही तर मलाही मतदान करू नका, त्यांना हद्दपार आरक्षण असं स्टेटमेंट त्यांनी केलं होतं. मात्र ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय, असा काही विषय तुम्हाला सांगायचा की याबद्दल काय बोलायचं का?
मी त्याहून तुम्हाला पाठीमागे घेऊन जातो की बाबा तुम्ही जसं म्हणलात ना की ते अगोदर वंचित आघाडी पक्षामध्ये काम करत होते, आदरणीय आंबेडकर साहेबासोबत काम करत होते, त्या अगोदर ते महादेव जानकर साहेबासोबत काम करत होते. उत्तमराव जानकर साहेबांनी खरं ह्या पाळलेल्या कुत्र्याला राज्यामध्ये फिरवलं, हेलिकॉप्टरमध्ये फिरवलं, आलिशान गाड्यामध्ये फिरवलं, तेव्हा त्याची हिंमत आहे. परंतु त्या अगोदर हा देशी दारू विकत होता, त्याच्यावर मंगळसूत्र चोरीचे आरोप आहेत. आणि कसं असतं, आणि परत हा मीडियाला सांगतो की मी बावीसव्या वर्षी सफारीमध्ये फिरत होता. तू पंधराव्या वर्षापासून चोऱ्या करीत होता, मग बावीसव्या वर्षी सफारीने फिरशील ना? अरे मोठ्या हिमतीने आणि कष्टाने काम केलं असतं ना तू पाय पाय सुद्धा फिरला नसतास. चोऱ्या केल्या त्यामुळे तुला दिसती सफारी गाडी दिसती, स्कॉर्पिओ दिसती, हेलिकॉप्टर दिसतंय, विमान दिसतंय.
ज्या वेळेस धनगर समाजातील सर्वसामान्य अठरा पगड जातीमधील तरुण पोरं तुला गाडीने म्हणतात काय म्हणतात त्याला, शहरामध्ये उद्योग व्यवसाय करतील, नोकरी करतील, कामधंदा करतील, त्यावेळेस तुझी छाती फुगली पाहिजे. तुझी छाती तू स्वतः चोऱ्या करतो आणि तू सांगतो मी बावीसव्या वर्षी सफारी फिरत होतो, अशा पद्धतीच्या गप्पा मारतोय.
हम्म, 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 हम्म. म्हणजे राजकारण कुठल्या स्तरावर चाललेलं आहे आम्ही पाहिलं ज्येष्ठ नेत्यांमध्ये तुम्ही उल्लेख केला राजाराम पाटलांबद्दल, आता ते हयात नाही आहेत, मात्र जयंत पाटलांसुद्धा फार मोठी कारकीर्द राजकारणामध्ये आहे. अशा लोकांवर टीका करणं कितपत योग्य आहे? म्हणजे ही कशाची मस्ती आहे? म्हणजे राजकारणाची, सत्तेची, पाठ पा-, पाठबळाची नेमकं काय आहे?
ही मस्ती कशाची सांगू का? जर खरोखरच आज भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदा पासून पंचवीस पर्यंत सत्तेत आहे, सत्तेच्या माध्यमातून यांनी लोकांचे प्रश्न सोडवले असते तर यांना यांना लोकांवर आरोप करायची गरज लागली असती का? नसती करायला लागली. मग यांनी काहीच केलं नाही. मग काय करता? जयंत पाटील साहेबांवर आरोप करा, राजाराम पाटील साहेबांवर आरोप करा, sharad pawar साहेबांवर आरोप करा, सुप्रियाताईंवर आरोप करा, आमदार रोहित पवार यांच्यावर आरोप करा. सत्तेतील पक्षाने आरोप नाही करायला पाहिजे, काम करायला पाहिजे. समाजासाठी काम करा, लोकांसाठी काम करा, अठरा पगड जातीसाठी काम करा, तुझे तुझ्या समाजासाठी काम करणं. यांनी कामाचं मॉडेल सांगावं ना, सत्तेच्या माध्यमातून यांनी काय काम केलं. काम नाही केलं म्हणून टीका करायची, तुम्ही नाही केलं, तुम्ही नाही केलं. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसने काही नाही केलं म्हणून तर तुझ्या मालकाला सत्ता दिली ना. तुझ्या मालकाला सत्ता दिल्यानंतर तुझा मालक काय म्हणला होता? मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ, मुस्लिम समाजाला आरक्षण देऊ, धनगर समाजाला आरक्षण देऊ, मुंबई ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करू, मुंबई ते बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करू, महागाई कमी करू, बेरोजगारी कमी करू, नोकरीचा प्रश्न मिटवू, हे प्रश्न करू, हे प्रश्न सोडू म्हणले होते ना. पेट्रोलचे भाव असतील, गॅसचे वाढ असतील, अन्नधान्याचे वाढत चाललेले भाव असतील, बेरोजगारी दूर करायचं, ते ह्या प्रश्नांवर त्यांनी विचारावं ना. आपल्या
म्हणजे हे, हे प्रश्न उद्भवलेत म्हणून कुठेतरी डायव्हर्ट बगल का द्यायचे?
हे प्रश्न उद्भवलेत. आणि दुसरी प्रश्न, आमचे पक्षाचे आमदार आहेत उत्तमराव जानकर साहेब, त्यांनी पाठीमागं त्या वोटिंग मशीनच्या मध्ये कशा पद्धती मशीन हँग झाल्या होत्या आणि कशा पद्धतीने भाजप सत्तेत आलं याच्यासाठी त्यांनी एक आंदोलन उपोषण करण्याची पद्धत चालू केली होती. आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार झाले होते. या प्रश्नांना बगल म्हणून गोपीचंद पडळकरला पुढे काढले आणि त्याच्या माध्यमातून काय ट्रोल करायचे, फक्त विरोधी पक्षातील आणि सामान्य लोकांना झुलवत ठेवायचे, आपापसात भांडण खेळत बसायचे किंवा आपसात वाद निर्माण करायचे. हे धनगर समाज आता वास्तविक पाहता राज्याचं एवढं विचित्र हाल आहेत ना, प्रत्येक माणूस माणसाकडे जात म्हणून बघायला आहे. छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले यांनी जात म्हणून काम नाही केलं तर माणूस म्हणून काम केलंय. हा, माणूस म्हणून माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन चेंज झालाय. तुम्ही समाज म्हणून बघू नका ना, तुम्ही माणसं म्हणून बघा. तुम्ही
हे सगळं वातावरण शांत करण्याचं काम कोणाचं आहे? कोणी केलं पाहिजे सगळं? कोण आहे याचा प्रमुख, ज्याच्या हातात सगळी सूत्र आहेत, धोरणं आहेत?
राज्याचा प्रमुख कोण आहे? राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस आहेत, ते मुख्यमंत्री, ते गृहमंत्री, त्यांच्याकडे सगळ्या सत्तेच्या चाव्या येतात, ते सांगेल तसं आमदार करतात. इतर आमदार का बोलत नाहीत? का फक्त नितेश राणेच बोलतो, का फक्त नारायण राणेच बोलतो, का फक्त गोपीचंद पडळकरच बोलतो, का फक्त चित्रा वाघच बोलते? ह्या लोकांना हे पेड ट्रोलर आहेत. आपण जशा पद्धतीने म्हणतो ना की पाकिट दिल्यानंतर बोलतात, तसं ह्यांना सांगितलेलं आहे. यांना प्रश्न येतात संध्याकाळी, व्हॉट्सअपवर मेसेज येतो किंवा मग पत्र येतं की तुम्ही ह्या विषयावर बोला, त्या विषयावर ते बोलतात.
विधानसभेच्या माध्यमातून त्यांनी समाजाचे कोणते प्रश्न सोडले? आजपर्यंत गोपीचंद पडळकर सभागृहात आहेत ना, त्यांची आता दुसरी दुसरी याच्या अगोदर विधान परिषदेवर होते ते, आता विधानसभेत आहेत. राज्यात आणि देशात सत्ता आहे. धनगर समाजासह इतर समाजाच्या विषयावर त्यांनी काय काम केलं हे प्रश्न उपस्थित करावे. आपण सुद्धा त्यांना हेच प्रश्न विचारावे.
गोपीचंद पडळकरांना शेवटचं काय आव्हान आहे, काय चॅलेंज आहे?
गोपीचंद पडळकरांना माझं शेवटचं एवढं आव्हान आहे की आम्ही शांत आहोत म्हणजे संत नाहीत. आणि यानंतर तू राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोड, पण कोणत्याही महिला भगिनी असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आमदार, मंत्री, खासदार, लोकप्रतिनिधी असतील यांच्यावर जर तू अशा पद्धतीचे घाणेरडे आरोप केले, तुला रस्त्यावर कपडे फाटूस तर आम्ही मारल्याशिवाय राहणार नाहीत. किंवा आमच्या पक्षाच्या पूर्ण कार्यकर्त्याला सांगतो की हे असल्या हरामखोरांच्या नांग्या आपण ठेचल्या पाहिजेत, कारण ह्याची लायकी ती आहे. हा आया बहिणीची दुसऱ्याची इज्जत करू शकत नाही ना. हा मसुबाला सोडलेला संडे आहे, आज हो आमदार आहे, याचं लग्न नाही आणखीन झालेलं. त्यामुळं बिरोबाला जर कापायचं असेल तर असल्याला कापलं पाहिजे आणि माजल्याला जर म्हणत असेल तर हा स्वतःच माजलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला माझी विनंती आहे, धनगर समाजातील तरुणांना माझी विनंती आहे की असल्या नालायक लोकांपासून आपण सावध राहा. आपल्या मुलाला, आपल्या कुटुंबाला, आपल्या घराला उभा करण्यासाठी आपण शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण घ्या आणि त्यासाठी आपण बहुजन म्हणून एकच आहोत, पण असल्या हरामखोराच्या सोबत तुम्ही जाऊ नका.
खूप खूप धन्यवाद. तर गोपीचंद पडळकरांच्या स्टेटमेंटमुळं खरपूस समाचार इथं यांनी घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्येष्ठ नेत्यांवर अशा प्रकारचे वक्तव्य करणं कोणाला शोभत नाही. मात्र गोपीचंद पडळकरांचं स्टेटमेंट असतं, मात्र ज्यांच्यावर स्टेटमेंट केलं किंवा मग ज्यांनी हे सगळं ऐकवलं, त्यांना ऐकायला लागलं, त्यांच्यावर शिंतोडे उडाले, ते असं म्हणतात की गोपीचंद पडळकर नाही तर देवेंद्र फडणवीस बोलतात किंवा मग त्यांच्या पक्षाचे लोक बोलतात. त्यांनी बोलूनही सांगितलं की बाबा गोपीचंद पडळकरांना थांबवलं का जात नाही, आणि थांबवलं जात असताना सुद्धा माध्यमावर येऊन सांगितलं जात असताना समर्थन दिलं जात नाही, मात्र तरीसुद्धा गोपीचंद पडळकर थांबत नाहीत. अर्थात त्यांना कोणीतरी बोलायला लावतं, कोणीतरी चिठ्ठी देऊन सांगतं, असं त्यांचा आरोप आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गोपीचंद पडळकरांनी याच्यानंतर कोणावरही टीका केली तर त्यांना त्यांच्या आमच्या स्टाईलनं जे आहे ते धडा शिकवू, असं इथं चॅलेंज करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सनचं मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.